स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तारदाळ इथं घरात कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी बंद घराचा कडीकोयंडा उचकटून एक लाखाची रोकड आणि सोन्याचे दागिने असा चार लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी यास्मिन रमजान पठाण वय बेचाळीस, श्रीकृष्णनगर गल्ली तारदाळ यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. यास्मिन पठाण या कुटुंबासोबत तारदाळ इथं राहायला आहेत. घरातली सर्वजण मंडळी मंगळवारी नजीकच्या कर्नाटकातल्या सदलगा तालुका चिक्कोडी या गावी उरसानिमित्त गेले होते. त्यामुळे पठाण यांच्या घरी कुणीच नव्हतं. चोरट्यांनी हीच संधी साधत पठाण यांच्या घराचा मुख्य दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून आत प्रवेश केला. आतल्या बेडरूममध्ये असलेले लोखंडी तिजोरीचं लॉक तोडून तिथं ठेवलेले सोन्याचे दागिने आणि एक लाखाच्या रोकडवर डल्ला मारला. चोरट्यांनी सव्वा लाखाची मोहनमाळ, पंचवीस हजाराची बोरमाळ, पंच्याहत्तर हजाराचा नेकलेस, पंचवीस हजाराचं कानातले टॉप्स, बासष्ट हजार पाचशे रुपयांचं गंठण, साडेआठ हजार रुपयांची कानातली बुगडी, साडेबारा हजारच्या कानातल्या रिंगा आणि साडेचार हजार रुपयांचं लहान मुलांचे चांदीचे वाळे, तोडे, करदोडा असा मुद्देमाल लंपास केला. बुधवारी सकाळी पठाण कुटुंबीय गावाहून परतल्यानंतर हा चोरीचा प्रकार उघडकीला आला. या प्रकरणी शहापूर पोलिसात नोंद करण्यात आली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं होतं. तर पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तपासाच्या सूचना केल्या.